तर रामराम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला अतिशय मोलाची जबरदस्त माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. दरवेळेस तुमचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर इथून पुढे जेव्हा तुम्ही खते खरेदी करायला जाताल तेव्हा तुमचा निश्चितच 1000, 2000चा, 4000चा, 5000चा फायदा होईल. आणि त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा जे काही तुमच्या पिकाच्या उत्पादन वाढीसाठी हा व्हिडिओ पाहिल्यानंतर 100 आणि 101% जास्तीत जास्त फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तसं पाहायला गेलं तर हा जो काही व्हिडिओ आहे, जे कृषी विक्रेता आहेत, कृषी दुकानदार आहेत, तर त्यांनी हा व्हिडिओ पाहू नका, कारण कदाचित ते माझे दुश्मनसुद्धा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर होऊ शकतात. निगेटिव्ह कमेंट कदाचित भरपूर सारे जे दुकानदार आहेत तर त्यांच्या इथं येऊ शकतात. शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा कृषी दुकानामध्ये खते खरेदी करायला जातो तर त्यावेळेस आपण पोटॅश या खताची मागणी करतो की आम्हाला पोटॅश हे खत द्या. परंतु शेतकरी मित्रांनो, या पोटॅश खतामध्येच तुमची तिथं 99% आपल्याला फसवणूक झालेली पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, होतं काय, तुम्ही MOP potash, ज्याला आपण म्युरेट ऑफ पोटॅश असं खत म्हणतो, तर म्युरेट ऑफ पोटॅश मागायला जाता आणि तुमच्या हातामध्ये कदाचित काही दुकानदार जे काही PDM potash आहे तर तो PDM potash दिलेला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, नेमकं म्युरेट ऑफ पोटॅश काय भानगड आहे आणि PDM potash काय भानगड आहे अतिशय थोडक्यात अगोदर समजून सांगतो, त्याच्यानंतर तुम्ही समजून घ्या की तुम्हाला कोणतं पोटॅश खरेदी करून आपल्या पिकाला टाकणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात अगोदर पोटॅश ज्याला आपण पालाश म्हणतो या अन्नद्रव्याचा काय उपयोग आपल्या पिकामध्ये होतो, त्याच्या आपल्याला आपल्या पिकामध्ये काय काय फायदे झालेले पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो, जसं नत्र, ज्याला आपण युरियामधून नत्र भेटतं, ज्याला आपण नायट्रोजन म्हणतो, त्याच्यासोबतच सिंगल सुपर फॉस्फेटमधून आपल्याला स्फुरद म्हणतो, स्फुरद भेटतो, ज्याला आपण फॉस्फरस म्हणतो, आणि त्याच्यासोबतच MOP पोटॅशमधून आपल्याला पालाश, ज्याला आपण पोटॅशियम म्हणतो, तर हे अन्नद्रव्य आपल्याला भेटलेलं पाहायला मिळतं. मित्रांनो, नायट्रोजन नत्रचं काम आहे आपल्या पिकाची सुरुवातीच्या काळात चांगल्या प्रकारे शाकीय वाढ करणं. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, स्फुरद ज्याला आपण फॉस्फरस म्हणतो या अन्नद्रव्याचं काम आहे आपल्या पिकाचे जास्तीत जास्त फुटवे, जास्तीत जास्त फुलधारणा वाढवण्याचं काम करणं. आणि जे पालाश आहे शेतकरी मित्रांनो, तर या अन्नद्रव्याचं काम आहे आपल्या जे काही फुलातून फळात रूपांतर झालेलं राहतं तर त्या फळाची साईज, आकार, क्वालिटी वाढवणं, गहू यासारख्या पिकामध्ये दाण्याची साईज वाढवणं, त्याच्यासोबतच टरबूज, खरबूज, आंबा यांसारख्या पिकामध्ये फळाचा आकार वाढवणं, त्याच्यासोबतच जे काही आपण उत्पादन घेतो तर त्याची क्वालिटी, चकाकी, त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो टिकवण क्षमता, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्या पोटॅश या अन्नद्रव्यावरती डिपेंड असलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, मी नेहमी MOP potash हे खत वापरायला सांगत असतो, परंतु भरपूर सारे शेतकरी जवळपास आता माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला 8 ते 10 हजार शेतकरी मोबाईलमध्ये जोडलेले आहेत आणि भरपूर सारे शेतकरी मला फोटो टाकतात की सर मी हे पोटॅश खरेदी करून आणलं, ते पोटॅश खरेदी करून आणलं, मला इतकं अक्षरशः वाईट वाटतं. मित्रांनो, जे PDM potash असतं तर ते potash derived from molasses. Molasses म्हणजे काय शेतकरी मित्रांनो, जे काही कारखान्याची मळी वगैरे असते तर त्याच्यापासून हा घटक आपल्याला बनवलेला पाहायला मिळतो आणि त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्याला 14.5 पोटॅशची मात्रा पाहायला मिळते. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नेमकं हे का खरेदी करू नये किंवा कोणत्या आपल्याला खरेदी करणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात ते सुद्धा सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, जे PDM potash आहे तर त्याची आपल्याला खताची बॅग बऱ्यापैकी 800-850 रुपयाला मिळते, काही ठिकाणी 500 रुपयाला भेटेल, काही ठिकाणी 400 रुपयाला भेटेल, परंतु स्टँडर्ड ब्रँडेड कंपनीचे असेल तर जास्तीत जास्त 800-850 रुपयाला आपल्याला भेटलेली पाहायला मिळते. परंतु शेतकरी मित्रांनो, जे काही म्युरेट ऑफ पोटॅश आहे तर या खताची बॅग आपल्याला 1500 रुपयापासून 1750 रुपयाच्या आसपास भेटलेली पाहायला मिळते. आणि हे जे काही म्युरेट ऑफ पोटॅश आहे तर ते काही थोड्याफार प्रमाणात नामांकित कंपन्यांकडे आपल्याला उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतं. शेतकरी मित्रांनो, म्युरेट ऑफ पोटॅशमध्ये आपल्याला पोटॅशियमची जी मात्रा आहे तर ती 60% आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे जेव्हा तुम्ही म्युरेट ऑफ पोटॅश 100 किलो आपल्या पिकाला टाकणार आहेत MOP potash, तर आपल्या पिकाला 60 किलो पोटॅशची मात्रा भेटणार आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही 100 किलो PDM potash टाकणार आहे तर ते सांगतात 14.5% आपल्याला जे काही पोटॅशची मात्रा भेटलेली पाहायला मिळेल. परंतु काही किस्से, काही शेतकऱ्यांचा असा अनुभवसुद्धा आलेला आहे की जे PDM potash एकदम लोकल डी कंपन्यांचं खरेदी करून आणतात तर त्यांचे जे काही खताचे दाणे आहेत तर ते पाण्यात विरघळतसुद्धा नाही. म्हणजेच थोडक्यात शेतकरी मित्रांनो, रेती वाळू बिळू काही कंपन्यांनी आपल्याला त्याच्यामध्ये भरून दिलेली पाहायला मिळते. जास्तीत जास्त कंपन्या त्याच्यामध्ये आपल्याला जे काही जिप्समचे ग्रॅन्युअल्स भरून दिलेले पाहायला मिळतात. जे जिप्समचे ग्रॅन्युअल आहे शेतकरी मित्रांनो तर ते जास्तीत जास्त 100-150 रुपयाला 50 किलोच्या आसपास भेटतात आणि तुम्ही शेतकरी मित्रांनो 800-900 रुपयाच्या आसपास जी काही 50 किलोची बॅग बाजारामधून खरेदी करून आणतात. मित्रांनो, माझी एक कळकळीची विनंती आहे, जेव्हा कोणी कधी तुम्ही बाजारामध्ये जे काही पोटॅश खरेदी करायला जाताल तर त्यावेळेस तुम्ही एकतर IPL कंपनीचा पोटॅश येत आहे पहा 60 किलो, ज्याच्यामध्ये पोटॅशची मात्रा आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो महाधन कंपनीचा पोटॅश येत आहे ज्याच्यामध्ये MOP पोटॅशची मात्रा 60% आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो RCF कंपनीची येत आहे ज्याच्यामध्ये MOP पोटॅशची मात्रा 60% आहे. अशा ब्रँडेड ज्या कंपन्या आहेत जसं झुवारी आहे शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो चंबल फर्टिलायझर आहे, क्रिप्को फर्टिलायझर आहे, इफको फर्टिलायझर आहे, यांसारख्या ब्रँडेड कंपन्यांचेच आपल्याला जे काही खतं आहे तर ते खरेदी करून आणणं गरजेचं आहे. एखादा अर्धा औषध जे आहे तर ते कदाचित डुप्लिकेट मारलं किंवा साधं जरी मारलं, हलकं जरी मारलं तरी भर निघून जाते, परंतु जी अन्नद्रव्याची जी खताची भर आहे तर ती आपल्याला कुठूनही भरून काढता येत नाही. त्याच्यामुळे जी खतं आहेत तर ते प्रॉपर ब्रँडेड कंपन्यांचीच आणा. त्याच्यासोबतच जरी तुम्ही PDM potash घेतलं तरी ते सुद्धा आपल्याला ब्रँडेड कंपनीचंच घेणं गरजेचं आहे. बाजारामध्ये लाखो कंपन्या झालेल्या आहेत, लाखो कंपन्यांचे लाखो आपल्याला जे काही खतं आहेत तर ते उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतं. शेतकरी बंधूंनो, या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चितच तुम्हाला काही ना काही चांगला सल्ला, काही ना काही योग्य मार्गदर्शन मिळालं असेल. व्हिडिओ आवडला असला तर इतर जे काही शेतकरी मित्र आहेत त्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला विसरू नका आणि त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.